मी राधानगरीकरांची माफी मागितली की मी त्यांना मागच्या वर्षी इथंच आल्यानंतर तुमच्यासमोरच शब्द दिला होता की गुलाल घेऊनच पुढच्या वर्षी येईल. पण आज इथं आल्यानंतर जे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी जे काम केलं आणि त्या प्रत्येक कामात, धरणाचं असेल, सामाजिक न्यायाचा विषय असेल, या सगळ्या कामामध्ये त्यांना जो संघर्ष करावा लागला, अशी कुठलीच गोष्ट मला नाही वाटत त्यांनी आज निर्णय घेतला आणि ती उद्या झालं. येत्या काळामध्ये काही होऊ दे की मी कुठं ना खचून न जाता हा शब्द पाळण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी आता जे काय आपल्याला फॅक्ट्स मांडणार आहेत, मी एक सांगतो की राजकीय गोष्टींमध्ये जसं मी गुलाल घेऊन येणार असं मी पुढे मागे होऊ शकेन, पण कायदेशीर फॅक्ट्समध्ये मी कधी चुकत नाही. जेव्हा ही केस संताजी घोरपडेचे 40,000 सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला, त्याच्यावर त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली. त्या काळामध्ये 2023मध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे, ही केसच कॅन्सल करा. हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे. आत्तापर्यंत 8 ते 9 हिअरिंग झालेत. ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो. त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जिवंत ठेवली आहे, म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे.
राजे, आत्ता माफी मागितली जनतेची गेल्या पराभवाची, पुन्हा तयारीला लागल्याचं बोलला, काय नेमकं?
मी राधानगरीकरांची माफी मागितली की मी त्यांना मागच्या वर्षी इथंच आल्यानंतर तुमच्यासमोरच शब्द दिला होता की गुलाल घेऊनच पुढच्या वर्षी येईल. दुर्दैवाने काही मतांमुळे मी तो गुलाल घेऊन येऊ शकलो नाही. पण आज इथं आल्यानंतर जे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी जे काम केलं आणि त्या प्रत्येक कामात, धरणाचं असेल, सामाजिक न्यायाचा विषय असेल, या सगळ्या कामामध्ये त्यांना जो संघर्ष करावा लागला, अशी कुठलीच गोष्ट मला नाही वाटत त्यांनी आज निर्णय घेतला आणि ती उद्या झालं. तर ती प्रेरणा मिळाली आणि त्यामुळं येत्या काळामध्ये काही होऊ दे की मी कुठं ना खचून न जाता हा शब्द पाळण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
तर आहे संताजी घोरपडे कारखान्यासंदर्भातला विषय आहे. ज्या Hasan Mushrif यांच्यावरती आरोप झाले होते, गुन्हा देखील दाखल झाला होता, मात्र त्यामधून त्यांना क्लीन चिट मिळाली अशी आता माहिती समोर आलेली आहे. काय एकंदरीतच अपडेट तुमच्याकडे?
मी आता जे काय आपल्याला फॅक्ट्स मांडणार आहेत, मी एक सांगतो की राजकीय गोष्टींमध्ये जसं मी गुलाल घेऊन येणार असं मी पुढे मागे होऊ शकेन, पण कायदेशीर फॅक्ट्समध्ये मी कधी चुकत नाही. सो मी आता जे काय आपल्यासमोर मांडणार आहे, जनतेसमोर मांडणार आहे, ते फॅक्ट्स पण आपण चेक करून घ्या. जेव्हा ही केस संताजी घोरपडेचे 40,000 सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला, त्याच्यावर त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली. त्या काळामध्ये 2023मध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे, ही केसच कॅन्सल करा.
काळानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, हायकोर्टनी खालची जी कागल कोर्टामध्ये केस आहे त्याचे मागच्या एक वर्षापासून काम चालू आहे. पोलीसचा जो रिपोर्ट आहे, क्लोजर रिपोर्ट, हा रिपोर्ट मागच्या वर्षीच पोलिसनी कोर्टात दिला होता. आत्तापर्यंत 8 ते 9 हिअरिंग झालेत. ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो. त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जिवंत ठेवली आहे, म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे. हायकोर्टनी एवढं सांगितलं की खाली जेव्हा कागल कोर्टमध्ये ही केस चालू आहे तो डिसिजन कागल कोर्टाने घ्यावा. आता ऑलरेडी हायकोर्टमध्ये एवढ्या पेंडन्सी एवढी वाढलेली आहे, त्याच्यामध्ये ही केस पेंडिंग ठेवणं योग्य नाही. खालच्या कोर्टने निर्णय घेऊ दे. खालच्या कोर्टमध्ये जो निर्णय येईल त्याच्यावर ज्यांना तो निर्णय पटत नाही त्यांनी हायकोर्टला यावं, म्हणून केस डिस्पोज ऑफ केली आहे, दिलासा दिलेला नाही आहे. हे माझं आवर्जून आपल्याला सांगायचं आहे.
खरं तर दिलासा संदर्भातल्या बातम्या देखील आता समोर येताना पाहायला मिळतात. शिवाय मुश्रीफ देखील म्हणतात की परमेश्वर माझ्यासोबत आहे म्हणूनच हे सगळं घडलेलं आहे, असं देखील त्यांनी सांगितलं. नेमकं काय आता?
मी भावनिक आणि इमोशनल आणि या गोष्टीवर मी काही बोलणार नाही. मी आपल्याला काय म्हटलं, मी फॅक्ट्स मांडतोय. मी बोललेले फॅक्ट्स चुकीचे असतील तर 100% तुम्ही ब्रेकिंग न्यूज करा की समरजीत घाटगेंनी चुकीची माहिती. मी राजकीय गोष्टी कधी चुकू शकेन, पण लीगल फॅक्ट्स मी कधी चुकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. खाली कागल कोर्टामध्ये ही केस चालू आहे, म्हणून हायकोर्टने म्हटलं की जो काही निर्णय घ्यायचा आहे केसबद्दल तो खालच्या कोर्टनी घ्यावा आणि त्यामुळं हायकोर्टनी ही केस बाजूला ठेवली.
खरं तर ही केस आता अशीच सुरू असणार आहे या ठिकाणी.
ती केस कुठंही जात नाही. Samarjeet Ghatge ही केस जाऊ देणार नाही. आणि एवढं त्यांना मला माहिती आहे की मला कोणावर आरोप नाही करायचे. माझं लीगल नॉलेज आणि शेवटी मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, मी फॅक्ट्सवर बोलतो. ही केस चालू राहणार आणि या केसला आमची आणि आमची टीम त्या 40 सभासदांना न्याय मिळण्यासाठी प्रॉपर युक्तिवाद करणार.
आता नेमकं कुठंपर्यंत ही केस आलेली आहे? कारण आता तुम्हाला कळालं की कागल कोर्टात ही सगळी आहे.
ते कळालं नाही, मी सांगतोय तुम्हाला कळालं कागलकोटात केस आहे. हां,
त्यानंतर खरं तर ही सगळी माहिती आता समोर तुम्ही काढताय. पुढची भूमिका आता समरजित घाटगेंची काय असणार? कारण ही केस शेवटपर्यंत जाईपर्यंत आपण त्या ठिकाणी लढा देतो.
मी ऑलरेडी बोललोय, या केसमध्ये जेव्हा काही डेव्हलपमेंट्स होतील तेव्हा मी बोलीन. डेव्हलपमेंट्स होण्याच्या आधीच निकाल झाला असं म्हणायचं गडबड मी माझ्यात तर नाही आहे. त्याच्यामुळं या गोष्टीवर मी बोलणं, निकाल झाला सगळं झालं अशी गडबड मी करणार नाही. जेव्हा काही डेव्हलपमेंट्स होतील त्या केसबद्दल मी बोलीन.
हसन मुश्रीफांनी गडबड केली असं म्हणायचं आज.
मी गडबड करणार नाही तसं मी म्हणतोय. मी प्रीमॅच्युअर स्टेटमेंट काही देऊ शकत नाही, कारण आपण जेव्हा लीगल फॅक्ट्सवर बोलतो तर मला असं वाटतं की आपण त्याचा अभ्यास करून बोललं पाहिजे. जेव्हा कोर्ट बघा, कागल कोर्टामध्ये केस चालू आहे का ती बंद आहे? चालू आहे.
हायकोर्टनी चालू असल्यामुळं हायकोर्टमधली केस मांडली की खालचा कोर्ट निर्णय घेऊ दे. मग याला दिलासा म्हणायचं का नाही म्हणायचं, माझं मत आहे की मीडियाने त्याचा अभ्यास करून निर्णय घ्यावा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.